जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाचा पेपर लेखी परीक्षा जी 2004ला 2/4/2023ला झाली होती. याच्या आपण मराठी व्याकरण आणि GKचे प्रश्न बघणार आहोत. GK maths आणि रिझनिंगचे प्रश्न ह्याच्यामध्ये घेतलेले नाहीत, त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण या मराठी व्याकरण आणि GK मुंबईच्या आता येत्या परीक्षेसाठी हे प्रश्न बघणार आहोत. इम्पॉर्टंट आहेत, विचारले जाऊ शकतात. तर बघूया आपण पहिला प्रश्न, भारत देशाचे किती सेना दलाचे प्रमुख कोण असतात? तिन्ही. ओके, भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? तर ह्याचे नाव सर्वांना माहिती आहे, राष्ट्रपती असतात, राईट. आणि दुसरा प्रश्न आहे, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर हे आपल्याला सांगायचं आहे, उजनी धरण भीमा नदीवर आहे. भीमा नदीवर उजनी धरण आहे. तर बाकीचे जे पैनगंगा नदीवर कोणतं धरण आहे हे आपल्याला माहिती असलं. पैनगंगा नदीवर इसापूर धरण आहे. इसापूर धरण डॅम आहे, डॅम बोलतात त्याला, धरण बोलतात. गोदावरी नदीवर तर माहिती आहे सगळ्यांना, गंगापूर, आपलं नाशिकमध्ये गंगापूर डॅम आहे, गंगापूर नाशिकला आहे. जायकवाडी आहे पैठणला, ह्या गोदावरी नदीवरती, हे असलं माहिती पाहिजे जायकवाडी. आणि श्रीसागर डॅम आहे तेलंगणामध्ये, निजामाबाद, श्रीराम सागर, श्रीराम सागर हे डॅम आपल्याला धरण लक्षात असले पाहिजेत, कोणत्या नदीवर कोणता आहे, म्हणून मी इथे देत आहे. आणि तापी नदीवर कोणतं आहे? उकाई, सुराई, 3-4 2-3 डॅम आहेत इम्पॉर्टंट. उकाई, उकाई ह्या सुरत गुजरातमध्ये आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर चंदोला बांध, चंदोला बांध बोलतात बेतूल जिल्ह्यात मध्य प्रदेशमध्ये, चांदोल बांध बोलतात, चांदोल बांध, हा जो बांध आहे, धरण आहे, ते मध्य प्रदेशमधील बेतूल जिल्ह्यामध्ये आहे. हतनूर धरण जळगावमध्ये आहे. हतनूर धरण पण आहे तापी नदीवर.
हे धरण सर्व आपल्याला लक्षात ठेवायचे. हतनूर धरण जळगाव, तापी नदी जळगावमध्ये आहे. ठीक आहे, लक्षात राहतील ना? हो, चला आपल्याला अभ्यास करायचा आहे एक एक धरणांचा. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? मेहू, मध्य प्रदेशमध्ये झाला होता. प्रश्न चौथा, सन 1930मध्ये कोणत्या भारतीयास भौतिक शास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले? 1930मध्ये होते. लाईट स्कॅटरिंग डिस्कवरीच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये CV Raman यांना 1930मध्ये भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले. डॉक्टर अमर्त्य सेनला मिळालेलं आहे 1998मध्ये नोबेल पारितोषिक इकॉनॉमिक अर्थशास्त्रामध्ये. हे लक्षात ठेवा, 1998मध्ये इकॉनॉमिक्समध्ये भेटलेलं आहे अमर्त्य सेन इकॉनॉमिक्स. ओके, हे आपल्याला लक्षात असले पाहिजेत नोबेल पारितोषिक. आता लेटेस्ट नोबेल पारितोषिक जे मिळालेले आहे त्याचं तुम्ही बघून घ्या, करंट अफेअर्समध्ये विचारले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? नाही विचारलेले आहे त्यांनी, तर पुणे येथे नाही आहे, याचं करेक्ट आन्सर आहे. मुंबई, औरंगाबाद आणि नागपूरला खंडपीठे आहेत. गोवा पणजीमध्ये आहे खंडपीठ मुंबई उच्च न्यायालयाचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? मिसाईल मॅन म्हणलं तर आपले <clears throat> 12वे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, 12वे president होते ते. ठीक आहे. त्यांनी पृथ्वी आणि अग्नी मिसाईलसाठी कॉन्ट्रीब्युशन दिलं होतं डेव्हलप करण्यासाठी, आणि ते डेव्हलप त्यांनी केलंही होतं, म्हणून त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर Vikram Sarabhai space father of space research programme Indian, father of Indian space programme म्हणून ओळखलं जातं. कुणाला? विक्रम साराभाई यांना.
इंडियन स्पेस प्रोग्राम हे लक्षात पाहिजे, स्पेस प्रोग्राम. ठीक आहे, तर हे लक्षात राहिल्यावर आपल्याला अभ्यास जास्त होणार आहे. Doctor Homi Bhabha atomic programme, atomic nuclear programme, father of Indian nuclear programme बोलता, father of Indian nuclear programme. लक्षात राहणार आहे ना सर्वांना? डॉक्टर होमी भाभा बोलता. सर्वपल्ली राधाकृष्ण यांना पण आपले सायंटिस्ट आहेत. Scattering of light, light of scattering हे CV Raman यांनी डिस्कवरी केली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया आपण सातवा प्रश्न, पोलीस खात्यात कोणते पद हे केवळ आणि केवळ फक्त पदोन्नतीनेच भरले जाते? बी आहे पोलीस निरीक्षक. सातव्याचं बी आहे पोलीस निरीक्षक. आठवा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य नमूद केली आहेत? 51A मध्ये नमूद केलेले आहेत. सर्वांच्या पाठ्यपुस्तक आपले बालभारतीचे असो कोणतेही, तर सर्वात अगोदर त्याचे नागरिकाचे कर्तव्याचे एक प्रस्तावना दिलेली आहे, त्याच्यामध्ये 51A भाग 4 असं दिलेलं आहे. मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? चर्चगेट नाही, नाही, सॉरी, मध्य रेल्वेचे मुख्यालय जे आपण बोलतो हे CSTM Chhatrapati Shivaji terminus Mumbai हे आहे. चर्चगेट हे पश्चिम रेल्वे झोनचा मुख्यालय आहे. पश्चिम रेल्वे चर्चगेट मुंबई. सिकंदराबाद सांगितलं तर दक्षिण आणि मध्य रेल्वे, दक्षिण मध्य रेल्वे सांगितलं, दक्षिण मध्य रेल्वे सिकंदराबाद. ठीक आहे. आणि हावडा जे आहे, Howrah eastern south railway झोनचं मुख्यालय आहे. हावडा ईस्टर्न आणि साऊथ.
ईस्टर्न साऊथ बोलतात त्याला. खाली मुख्यालय, रेल्वे झोनचं मुख्यालय. ठीक आहे, म्हणजेच पूर्व दक्षिण, पूर्व दक्षिण बोलतो त्याला. वायव्य, आग्नेय, ईशान्य, वायव्य, ईशान्य, नैऋत्य, ईशान्य. त्याच्यानंतर 10वा प्रश्न बघूया आपण. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? बाबर आणि इब्राहिम लोधी, 1526. हे पानिपतचे युद्ध भरपूर वेळा विचारलेले आहे. दुसरे युद्ध झाले अकबर आणि हेमू, 1556 रोजी अकबर आणि हेमू. तिसरं झालेलं आहे मराठे आणि अब्दाली, 1761. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, इयर्स सर्वांना माहितीच असणार आहेत. कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? लाल व हिरवा. 12. खालीलपैकी फॅटमध्ये विरघळणारे व्हिटॅमिन कोणते? फॅटमध्ये व्हिटॅमिन ए आहे. बी आणि सी वॉटर सोल्युबल आहेत, म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारे आहेत. बी आणि सी पाण्यामध्ये विरघळणारे आहेत, हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 13. राष्ट्रपती उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण पाहतो? सरन्यायाधीश. 14 बघा, हिंडेनबर्ग अहवाल हा कोणत्या उद्योग समूहाशी संबंधित आहे? अदानी. सध्याला लिथियम साठा सापडलेल्या भारतातील राज्य कोणते? जम्मू काश्मीर. 16 फेब्रुवारी 2023मध्ये भारतात दाखल झालेल्या 12 चित्ते कोणत्या देशातून आणण्यात आले? दक्षिण आफ्रिका. 12 चित्ते आणले होते. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ यांनी सर हा किताब त्याग केला. 18 2023चा हिंद केसरी पैलवान कोण आहे? अभिजित कटके, अभिजित कटके, सी आहे. ठीक आहे, 10वा प्रश्न झाला.
19 बघा, काही मध्ये जे प्रश्न आहेत ते रिजनिंग आहे, मॅथ्सचे आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये घेतले नाहीत. आपण मराठी व्याकरण आणि GKच पाहतात. ठीक आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा राज्यगीत दर्जा मिळाले गीत कोणी लिहिले? बडे, राजा बडे. भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोणत्या राज्यातील आहेत? ओडिसा. द्रौपदी मुर्मू ओडिसा राज्यातील आहेत. भारताचे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? अणुऊर्जा आयोगाचे पहिले atomic research doctor Homi Bhabha. Missile man Abdul Kalam, Homi Sethna, Raja Ramanna सगळे सायंटिस्ट आहेत. खालीलपैकी कोणता शब्द कन्नडी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? पापड. कन्नडी, पोर्तुगीज, अरबी हे शब्द तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनेलवर टाकलेले आहेत, त्याचे एक रील्स बनवलेले आहे, तुम्ही शॉर्ट बनवलेले आहे, शॉर्ट व्हिडिओ बघून घ्या आणि त्याचा अभ्यास करा मित्रांनो. तंबाखू हा शब्द मूळ कोणत्या भाषेतील आहे? पोर्तुगीज तंबाखू शब्द. सापेक्षता सिद्धांत कोणत्या संशोधकाशी संबंधित आहे? Albert Einstein. न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असे म्हणतात? पहिला नियम. 26 बघा, या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्यातील मधल्या अक्षराच्या उजवीकडून, म्हणजे उजवी हा मधला अक्षर इकडून एक आणि इकडून इथून पहिला आणि दुसरा अक्षर कोणतं सांगितलेलं आहे त्याने? दुसरा येलो, हे पहिलं, हे दुसरं, हे उजवा भाग आहे. ठीक आहे, पण तो शब्द कोणता आहे? दुग्ध शर्करा योग आहे. दुग्ध शर्करा योग, दुग्ध शर्करा योग असा हा शब्द आहे. क च्या नंतर य हा जो दुसरा शब्द आहे हा उजवीकडून दुसरा शब्द आहे, तर करेक्ट आन्सर आहे बी. ठीक आहे. 76 बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी समानार्थी नाही सांगितलेलं आहे त्यांनी, नाही समानार्थी, तर याच्यामधला 76चा आन्सर करेक्ट आहे अगम्य गंभीर समानार्थी शब्द नाही. नौबत डंका समानार्थी आहे. कवाडद्वार समानार्थी आहे. कवाडद्वार. शोषित पीडित समानार्थी आहेत. तिन्ही आहेत पण डी नाही. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातून शब्दाची जोडी विरुद्धार्थाची शब्दाची आहे? विरुद्धार्थाची शब्दाची आहे. विरुद्धार्थी शब्दाची जोडी आपल्याला बघायची आहे. डी आहे. 77चं डी आहे. 76चं सी आहे रे, सॉरी शट. ओके, सॉरी मित्रांनो, जे समानार्थी शब्दाची जी जोडी नाही सांगितलेली आहे ते शोषिक आणि पीडित आहे. अगम्य गंभीर आणि ए आणि बी नौबत डंका हे समानार्थी शब्द आहेत, पण शोषिक आणि पीडित नाही आहे. सी आहे. 76चं सी आहे. 77चं डी आहे. द्रुत आणि मंद विरुद्धार्थी शब्द. ओके. 78 बघा, वाक्यातील शुद्ध लेखनाच्या एकूण किती चुका झाल्या आहेत? बघा या ठिकाणी 3 चुका झालेल्या आहेत. बी खणखणीतमध्ये नीला दुसरी वेलांटी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आणि बरोबर आहे. ठणठणीतमध्ये दुसरी वेलांटी आहे, दुसरी वेलांटी ठणठणीत. आणि त्याच्यानंतर दनानून, दनानूनमध्ये द ना नून म्हणजे दुसरा नूच आहे सगळीकडे आणि लास्टला पहिला नू आहे. तर असा हा शब्द आहे दनानून. इथे चुकलीच केलेलं आहे नून, हा दनानून शब्द करेक्ट आहे. तर या ठिकाणी 3 ठिकाणी चूक झालेली आहे. ओके. पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. तर या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल योग्य हे किंवा ते असे अनिश्चित, तर हा शब्दसमूह हा वैकल्पिक आहे, किंवा बोललेला आहे मग किंवा वैकल्पिकमध्ये येतं. पुढील कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली आहे? चलोग, ज ज आहे हा दंत तालव्य शब्द आहे, वर्ण आहे. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते, की आलेला आहे म्हणून इथं मिस 81 आहे, बी आहे, मिश्र वाक्य आहे. अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य पूर्व पर्यायातून निवडा.
मी सहजपणे लंगडी खेळत आहे, अपूर्ण खेळत आहे ना, अपूर्ण वर्तमान काळ, खेळून झालं नाही अजून, खेळणार आहे वर्तमान असं नाही, खेळणार आहे, खेळत आहे वर्तमान, खेळणार आहे आणि अपूर्ण खेळत आहे. गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे? तर गोविंदराज टोपण नाव हे राम गणेश गडकरी यांचं आहे गोविंदराज. विवा शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे? केशवाग्रज, बरोबर. कुसुमाग्रज, केशवसूत आणि केशव कुमार हे दोघे आहेत, कुसुमाग्रज आहे. कुणाचं नाव आहे? विवा शिरवाडकरांचं. प्रका आत्रे यांचं आहे, प्रका आत्रे यांचं नाव आहे केशव कुमार. केशव टोपण नाव आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत, केशव कुमार. कुणाचं आहे? प्रका आत्रे यांचं. आणि त्याच्यानंतर कुमार केशव दामले, तर यांचं जे टोपण नाव आहे दामले यांचं केशव सूत आहे, केशव सूत. हे टोपण नाव आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, केशव सूत. ओके, 84 बघा, शब्दसमूहातील एक शब्द दिलेला आहे, त्यापैकी चुकीचा जोडी निवडा. जगाच्या विनाशाची वेळ प्रलय येतो त्यावेळेस, उजाडण्यापूर्वीचा समय रामप्रहर बोलतात. बोलावणे नसताना आलेला आमंत्रित नाही, आमंत्रित हा बोलवल्यावरच येतो. चुकीची जोडी सी आहे. आणि डी बघा, हळूहळू होत जाणारा बदल म्हणजे उत्क्रांती, बरोबर आहे, उत्क्रांती, क्रांती, उत्क्रांती, सॉरी. हा आपला राहिला होता प्रश्न. खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरतात? किती भयानक वाडा आहे हा उद्गारवाचक, उद्गारवाचक हा शब्द आहे ना, म्हणून उद्गारवाचक शब्द. गंगा, सिंधू, चंद्रभागा ही कोणत्या प्रकारची नामाची उदाहरणे आहेत? विशेष नाम. गंगा, तू गंगासारखी दिसते, तू सिंधूसारखी दिसते, असं आपण बोलतो ना, म्हणून विशेष नाम आहे. ठीक आहे, हे झालं, हे पण प्रश्न आला, हा पण प्रश्न राहिला आहे. सन 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी केली? पोखरण या ठिकाणी केलेली आहे मित्रांनो, 1974ला.
Under APJ Abdul Kalam. 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, मूळ संख्या सांगितली त्यांनी. 3 अंकी मूळ संख्या म्हणजेच 997 ही 3 अंकी मूळ संख्या झाली. 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या, तर लहानात लहान मूळ संख्या 2 अंकी कोणती आहे? 11 आहे. या संख्यांची बेरीज केली तर 7 आणि 8, 9 आणि 1, 10ला 0 हातचाला 1 म्हणजे 10, 1008 येणार. आणि यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास 32 या संख्येचा वर्ग येतो? तर 32 आपल्याला वर्ग माहिती असला पाहिजे, बरोबर. तर 32चा वर्ग आहे 1024. तर आता 1008मध्ये आपल्याला 16 मिळवल्यास किती येणार आहे? 124, बरोबर. 8 आणि 6 4, 1024 येणार आन्सर. 8 आणि 6 14, 14 1 हातचाला 1, 1 1 आणि 2, 0 आणि 1, म्हणजे इथे किती आलेलं आहे? 1024. म्हणजे 16 हा कोणाचा वर्गमूळ आहे? 4चा. तेच करेक्ट आन्सर काय येणार आहे? सी. आपल्याला खरं तर 32, 31, 32, 50पर्यंत वर्ग तोंडपाठ असले पाहिजे, तेव्हाच आपल्याला असे प्रश्न फटाफट सॉल्व्ह करू शकतो. 94 बघा, अकलेचा कांदा या अलंकारिक शब्दासाठी वापरतात. अतिशय मूर्ख माणूस. खालीलपैकी पौष महिन्यात येणारा सण कोणता? पौष महिन्यात येतो मकर संक्रांत. वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्हाचा वापर करा. ताप थांबला का तिचा? प्रश्न आहे विचारते, थांबला का तिचा म्हणजे प्रश्नार्थ आहे प्रश्न. माझे पुस्तक या शब्दातील माझे हा शब्द आहे सर्वनामिक विशेषण. मरावे परी कीर्ती रुपये वरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? परी. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश म्हणतात, वर्ण म्हणतात. अ आ हे डॅश आहेत. अ आ अ अ आ हे स्वरादी आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपण हे सर्व प्रश्न बघितलेले आहेत. तर येणाऱ्या परीक्षेसाठी मुंबईचा पेपर आहे 7 तारखेला. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक.